नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी निकिता श्रीवास्तव, गाझियाबाद येथे राहते. आम्ही एका फ्लॅटच्या शोधात होतो, पण प्रत्येक वेळेस आम्ही फ्लॅट शोधला तेव्हा घराची दिशा किंवा बांधकाम गुणवत्ता आड यायची व आमच्या गरजा पूर्ण होत नव्हत्या. आमच्या गाईडच्या सल्ल्याचे अनुसरण करून आम्ही ग्रहाधिपती श्री परमज्योतींचे आवाहन करायला सुरुवात केली, ज्यात आम्ही आमचे बजेट, रूम्सच्या गरजा, दिशा, वास्तू वगैरे गोष्टींचा उल्लेख केला. एकीकडे आमचा फ्लॅटचा शोध चालू होता. लवकरच आमची इच्छा पूर्ण झाली व आम्हाला दोन घरं सापडली. त्यातील एक मला खूप आवडले. ज्या घराची मी निवड केली त्याची मला खूप सकारात्मक कंपनी येत होती, पण त्याचे बांधकाम अजूनही चालू होते आणि वेळेवर त्याचा मालकी हक्क मिळेल की नाही याची खात्री नव्हती. त्यामुळे ह्या घराची निवड करावी का माझ्या पतीला आवडलेले घर निवडावे हे समजत नव्हते. पुन्हा मी माझ्या ईश्वराची मदत मागितली. माझ्या कृपाळू श्री परमज्योतींनी मला आवडलेला फ्लॅट घेण्याचा संकेत दिला आणि आम्ही त्याचे बुकिंग केले. असे असूनही वेळेवर त्याचा मालकी हक्क मिळणार नाही ही भीती मला होती. मी नवग्रह हवन व सहस्रनाम हवनात भाग घेतला व मार्चपर्यंत घर मिळण्यासाठी प्रार्थना केली, कारण मला माझ्या मुलीला नवीन शाळेत प्रवेश घ्यायचा होता, कारण मार्च महिन्यात नवीन सत्र चालू होते. माझ्या प्रार्थना ऐकल्या गेल्या. मला मार्चमध्ये किल्ली मिळाली. माझ्या मुलीचा नवीन शाळेत प्रवेश घेतला व एप्रिलमध्ये गृहप्रवेश केला. गृहप्रवेशासाठी आलेल्या लोकांना सकारात्मक कंपनी जाणवत होती. माझ्या प्रार्थना ऐकण्यासाठी, माझ्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी मी माझ्या प्रियतम श्री परमज्योतींची अत्यंत आभारी आहे. अनंतकोटी धन्यवाद. जय बोलो ग्रहाधिपती श्री परमज्योती की जय.